नमस्कार शेतकरी मंडळी, सर्व अद्रक उत्पादक शेतकरी मित्रांसाठी महत्त्वाची बातमी. तर मंडळी, आज काही अद्रकचे नवीन बाजारभाव आपण जाणून घेणार आहेत. तर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अद्रकचे बाजारभाव जाहीर झाले आणि मात्र एक अशी जिथं बाजार समिती जिथं अद्रकला चौदा हजार रुपये बाजारभाव भेटला, तर कोणती बाजार समिती आहे ते पाहण्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवरती पाहत असाल तर आम्हाला नक्की फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर सबस्क्राईब करून जा. मित्रांनो, पहिली बाजार समिती अकलूज, आवक झाली नऊ क्विंटलची, कमीत कमी दर भेटला पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर भेटला आठ हजार रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे, आवक झाली सहाशे त्रेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर भेटला दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर भेटला सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार पाचशे रुपये. यानंतर बाजार समिती पुणे मोशी, आवक झाली छप्पन क्विंटलची, कमीत कमी दर भेटला तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर भेटला सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला पाच हजार रुपये. यानंतर बाजार समिती कामठी, आवक झाली तीन क्विंटलची, कमीत कमी दर भेटला पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर भेटला सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार रुपये. यानंतर आहे अहमदनगर, आवक झाली बावीस क्विंटलची, कमीत कमी दर भेटला तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर भेटला दहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर भेटला सहा हजार पाचशे रुपये. यानंतरची बाजार समिती आहे आणि जिथं कापसा अद्रकला चौदा हजार रुपये बाजारभाव भेटला ती बाजार समिती जालना, आवक झाली बेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर भेटला एक हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटला चौदा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर भेटला सहा हजार रुपये. तर शेतकरी मंडळी, हे होते अद्रकचे लाईव्ह बाजारभाव. तर मित्रांनो, असेच नवीन अद्रकचे रोजचे रोज बाजारभाव अपडेट विषयी तुम्हाला माहिती जाणून घ्यायची असेल तर लगेच आपल्या या व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा आणि आम्हाला नक्की फॉलो करा. तर भेटूया एकदा पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.